अरे केळी.
आमच्या वाडीचे अध्यक्ष निघालेत. ए वांग्या, मिसेस अध्यक्षा. नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र सौरभ शिर्के, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मंडळी, उद्या आहे Hanuman janmotsav, म्हणजे उद्या <clears throat> हनुमंताचा जन्मदिवस आहे आणि दरवर्षी आमच्याकडे त्या आदल्या दिवशी मंदिरामध्ये, हनुमंताच्या मंदिरामध्ये पूजा असते आमच्या वाडीची. तर ती पूजा आहे आज आमच्या वाडीमध्ये. तर व्हिडिओच्या सुरुवातीला सर्व तयारी तुम्ही बघितली असाल. रात्री आम्ही उशिरापर्यंत 2 वाजेपर्यंत सगळी तयारी करत होतो आणि आता आम्ही चाललो आहे मंदिरामध्ये. सकाळचा नाश्ता आहे, कांदा पोहे, दुपारी पूजा आहे, जेवण आहे, म्हणजे सत्यनारायणाची पूजा आहे, जेवण महाप्रसाद म्हणजेच. आणि संध्याकाळी कार्यक्रम आहे घोणसरे गावातील, असा आपल्या या गाव पातळीवरती फेमस असणारा भारूड आहे घोणसरे गावातील, तर तो सुद्धा तुम्हाला सेपरेट व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर मंडळी, आज आमच्याकडे हनुमान जन्मोत्सवाचा कार्यक्रम कसा पार पडणार आहे ते तुम्ही नक्की या व्हिडिओमध्ये पूर्ण बघा. आणि लकी ड्रॉसुद्धा यावेळेस आहे. लकी ड्रॉच्या म्हणजे जे रिसिप्ट वगैरे आहेत ते सगळ्यांना वाटले गेले आहेत. आणि लकी ड्रॉमध्ये कोण कोण विजेता आहे, कोण लकी ठरणार आहे ते सुद्धा तुम्हाला व्लॉगमध्ये बघायला भेटेल. कदाचित या नाही तर नेक्स्टमध्ये तरी पडणार आहे. संध्याकाळी हळदी कुंकूचा कार्यक्रम असेल आणि दिंड्यासुद्धा येतील, आपल्या बिवलीतलीसुद्धा येईल दिंडी, तर तीसुद्धा तुम्हाला आम्ही आमच्या कसं हनुमंताचा जन्मोत्सव आम्ही साजरा करणार आहोत यावर्षी, तर तुम्हाला पूर्ण या व्हिडिओमध्ये किंवा या व्हिडिओसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. इकडं नाश्त्याची तयारी चालू आहे, कांदा पोह्यांची. झालं काय नाश्ता?
उठा बाजूला जाऊ दे.
नमस्कार वहिनी साहेब. म्हणजे पहिला मला नैवेद्य बारीक कांदा काप, जरा कांदा कापतो लक्ष दे. उरलेले उरलेले सुरलेले पताके लावायचे काम चालू आहे इकडं.
तुझा नारायण सोनचा गोडा ठेवले तो मान्य करून आज शिर्केवाडीचा कार्यक्रम हनुमान जयंतीचा आहे. त्याच्यामध्ये काय कोणा चूक लागल्याने हात बोट लागले असेल सगळ्यांना चांगल्या चांगले समान करून असे आणि त्यांची सेवा करू दे, तर त्यांना सुखाची ठेवा.
जय.
नवरा गायकाच्या बाहेर नारायणाची रूपाची बा आज काय शिर्केवाडी हनुमान जयंतीचा साजरी होत आहे. त्याच्यामध्ये कोणाचा आडाचं मोडाचं बागा निघली असेल बाहेर धुवत असतील त्याच्या हातून काय चूक झाली मोठ्या मनाने माफ करू आणि सगळ्यांना नाही सुखाची संपत्ती आणि दिवस जातात. हर हर महादेव.
ऋषिकेश भुवड पण आलेत, ऋषिकेश भुवड काम करतायत आणि पारस उदेग. आपला कार्यक्रम संपला आणि तुमची एंट्री झाली, नाश्ता पण संपला.
चला मग आता जेवायला जाऊया.
हा हा शुभम कुठे आहे?
सोन हा येतोय, देवपूजा झाली आहे ना.
चला आपला हायवे रोड नवीन रोड झालाय. अरे हा 60च्या काय खाली यायचं ना अजिबात. हा पप्पा, गण्यादा आणि प्रमोद वरती चढलेत कळसाला झेंडा लावायला.
तर मंडळी दुपारी 3 नंतर श्री सत्यनारायण महापूजेचा मुहूर्त असल्यामुळे आत्ताचं दुपारचं जेवण आम्ही उरकून घेतलं आहे.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरांची बोला सीताकांत स्मरण जय जय राम.
विजयते रामं रमेशं भजे. रामेण वियत निशाचरशं रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामं सीतरा सदा भवतु मे भोलानुमामुद्धर भोला सीताराम.
जय जय राम. नाही इकडे या.
श्रीपती तुझ भक्ती भावा, तुझ भक्ती भावा, जय जय दीन दयाला सत्यनारायण देवा. अवतार पांडुरंग नाव झाले आरती ज्ञानराजा, आरती ज्ञानराजा.
आरती तुकारामा स्वामी
आता इकडे सगळे लकी ड्रॉचे प्राइजेस, लकी ड्रॉचे बक्षीस लागलेत. हे काय काय लकी ड्रॉमध्ये?
हे मिक्सर आहे, इम्पोर्टंट आहे.
हा मिक्सर आहे, इम्पोर्टेड आहे. हा, आणि हा कुकर दीपक गोल्ड, म्हणजे ही अमेरिकन कंपनी दिसते, दीपक गोल्ड.
दुसरी गोष्ट कुकर आहे. याच्यामध्ये आपण किचन सेट दिलेला आहे.
गॅलेक्सी.
त्याच्यामध्ये प्लेट्स, वाट्या वगैरे आहेत, स्पून वगैरे सर्व आहेत.
ओके ओके, हे सगळं आहे.
ह्याच्यामध्ये जेवढं दिलंय हे सर्व या गोष्टी याच्यामध्ये आहेत.
ओके. हा टेबल फॅन.
दुसऱ्यामध्ये OTSचा टेबल फॅन आहे.
हा ओटीस साईड
हे मसाज आहे.
मामा, हे मसाजर आहे. हा, हे सगळे त्याचे इक्विपमेंट पायस.
हे त्याचे बाकीचे हे पायासाठी वगैरे आहेत, डोक्यासाठी आहे.
ह्या बॉक्समध्ये काय आहे? हिडन आहे काय?
नाही, ह्या बॉक्समध्ये हा ठेवला जातो.
होय काय?
याच्यानंतर आपण शेगडीचा बेत ठेवलेला आहे आणि हे ट्रॅव्हल बॅग.
हा गॅस शेगडी. हा, आणि ट्रॉली बॅग. पण असा तिकीट वगैरे आहे का अशी कुठली?
याच्यासाठी आपण 100 रुपयाची लकी ड्रॉ ठेवलेली आहे, ज्याच्यामध्ये ज्याचा नंबर लागेल पहिल्या नंबरसाठी आपण अजून फिक्स नाही केलेलं आहे की कोणा पहिल्या नंबरला कोणता येते, हे आपल्याला थोड्याच वेळात कळवले जाईल.
ओके. आणि हा
याची नोंद घ्यावी. हे बघा साहेब, हे आपण अशा प्रकारचं लकी ड्रॉ ठेवलेलं आहे आणि 187 हा नंबर कुपन नंबर दिलेला आहे.
हा, ही SMची कुपन आहे. तुम्हाला कळवण्यात येईल की कोणाचा नंबर लागला लकी ड्रॉमध्ये. हा कोणाचा आहे? प्रियेश सुबोध शिर्के.
याच्यामध्ये याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी आपण याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. आणि
धन्यवाद आम्हाला माहिती दिल्याबद्दल.